नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आले आणि हळद पिकामध्ये सध्या जो पिवळेपणा दिसत आहे आणि त्याची काय कारणं आहेत, त्यावर काय उपाययोजना केली पाहिजे हे बघणार आहोत. तर मग जर आपल्याकडे हे पीक असेल तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. तर शेतकरी मित्रांनो, आले किंवा हळद पिकामध्ये पिवळेपणा असण्याची चार पाच कारणे असू शकतात. जेव्हा जर आपल्याकडे अति पाऊस आहे किंवा सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळीकडे आपल्याला पाऊस पाहायला मिळतो आहे आणि सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे वापसा कंडिशन पण नाही आणि त्यातल्या काळ्या जमिनी देखील खूप असल्यामुळे ती देखील अडचण होत आहे. मग अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, आपला बेड उंच कसा राहील किंवा जेव्हा आपल्याकडे खूप पाणी आहे तर त्याचं पाणी आपण काढून टाकलं पाहिजे. त्यानंतर जर आपला बेड आहे, दोन बेडच्या मधील जी जागा आहे ती थोडीशी उकरून जर आपण बेड ऑटोमॅटिकली उंच करण्याचा जर प्रयत्न केला तर ते देखील आपल्याला फायदेशीर असणार आहे. अशा वेळेस देखील जे बेडमध्ये पाणी साचून असणार आहे, कंदाजवळ पाणी साचून असणार आहे, त्याचा देखील निचरा होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. तसेच आता ह्यामुळे अडचण काय येते आहे की मुळ्यांच्या अवतीभोवती जी ऑक्सिजन किंवा हवेची पोकळी किंवा जी पोरोसिटी सच्छिद्रता असली पाहिजे ती सध्या कमी आहे. मग अशा वेळेस आपण रिचार्ज पॉवर जेलचा देखील वापर करू शकतो. रिचार्ज पॉवर जेल हे जे संयुग बनवलेलं आहे तर याच्यामध्ये हायड्रोफोबिक इन नेचर असलेलं ह्युमिक आहे, फुलविक आहे, सीविड आहे आणि ऑर्गॅनिक कार्बनचा एक स्रोत आहे. मग याच्यामुळे आपल्याला फायदा काय होतो की बेड एक प्रकारे फुगीर राहतो. हायड्रोफोबिक म्हणजे अतिरिक्त पाणी दूर सारणे, मग त्यामुळे मुळांना देखील वाढ होण्यासाठी मदत होते. याचा वापर दहा ते पंधरा दिवसात एकदा पाचशे ग्रॅम ते एक किलो प्रति एकर गरजेनुसार आपल्याला करायचा आहे. तसेच यासोबत आपण कुठलेही बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा खत देखील वापरू शकतो. आता यामध्ये ज्या काही पिवळेपणाच्या अडचणी आपल्याला दिसत आहे यामध्ये जर फेरसची कमतरता असेल तर नवीन पानं पिवळे दिसणार. जर नायट्रोजनची कमतरता असेल किंवा सल्फरची देखील कमतरता असेल तर अशा वेळेस देखील जुनी पानं आपल्याला पिवळी दिसू शकतात. मॅग्नेशियमची कमतरता असल्यामुळे देखील अडचण येत असते. जेव्हा जर पानांच्या कडा सुरुवातीपासून करपत असतील जुन्या पानांच्या तर ती पोटॅशची कमतरता देखील असू शकते. आता ही अडचण न्यूट्रिएंट्सच्या कमतरतेमुळे. त्यासाठी उपाययोजना काय आहे की जे काही आपली बेसल डोसची खतं आहेत, जसं डीएपी आहे, एसओपी आहे, एमओपी आहे किंवा जी काही तुमची वॉटर सोल्युबल देखील असते, तर त्यांचा वापर केल्यानंतर पुढील दोन तासाच्या गॅपने आपल्याला अन्न किटचा वापर करायचा आहे. आता जर यामध्ये रासायनिक खतांचा वॉटर सोल्युबलचा आपण वापर करत असू तर त्या आणि अन्न किटमध्ये आपण कमीत कमी चार ते सहा दिवसाचा गॅप ठेवायचा आहे, कारण की अन्न किटमधील सहा उत्पादनांपैकी एका उत्पादनामध्ये एक बुरशी आहे मायक्रोरायझा, तिला याची अडचण येऊ शकते, त्यामुळे तो गॅप ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये जसं मी सुरुवातीला सांगितलं तसं आपल्याला रिचार्ज पॉवर जेलचा वापर करायचा आहे. त्यानंतर ज्या काही मरीच्या समस्या आहे किंवा कंदकूजच्या समस्या आहे त्यामध्ये तीन चार प्रकार आहेत. ते आपल्याकडे कुठली अडचण आहे ते पहिले समजून घेणं गरजेचं आहे. जसं जर आपला कंद पिचकत असेल किंवा त्याच्यातनं उग्र वास येत असेल किंवा दाबल्यानंतर चिकट द्रव बाहेर पडत असेल आणि मुळ्या सडून जात असतील तर तो सॉफ्ट रॉट आहे. मग अशा वेळेस पिथियम बुरशीचा प्रादुर्भाव.
तर पिथियम बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये का बरं होतो आहे? जर पंधरा डिग्रीच्या आसपास कमीत कमी तीन दिवस आपल्याकडे तापमान रात्रीचं राहत आहे, आर्द्रता भरपूर आहे, अशा वेळेस ही बुरशी ऍक्टिव्ह होते. त्यानंतर जर आपलं लागवड अगोदर आल्याची लागवड असेल आणि त्याच्यावरच ती लागवड आपण परत आल्याची केली असेल तरी देखील ती अडचण येऊ शकते. तसेच जर जुन्या पिकाचे अवशेष तिथे पूर्णपणे आपण बाहेर काढले नसतील किंवा ते कुजले नसतील किंवा ते सडले नसतील अशा वेळेस देखील ती अडचण येऊ शकते. मग अशा वेळेस आपण रासायनिक आणि जैविक दोघांचा वापर केला पाहिजे. मग आता आपल्याकडे पिथियमची अडचण आहे की अजून काही फ्युजेरियमची अडचण आहे का ते देखील आपल्याला ओळखता आलं पाहिजे. यामध्ये आता जर फ्युजेरियमची अडचण असेल तर आपला जो कंद आहे तो हळूहळू बारीक होत जाईल आणि आपल्याला कंदावर स्पॉट्स दिसतील. पांढरी वाढ देखील आपल्याला कॉलर रॉड जो आपण टोमॅटो किंवा इतर पिकांमध्ये बघतो तशी वाढ देखील तुम्हाला पाहायला आपल्या त्या कंदामध्ये किंवा कंदाच्या वरती किंवा जिथून आपले स्टेम चालू होतात त्याच्या कॉर्नरला देखील तुम्हाला पाहायला मिळेल. ही जर अडचण असेल तर ती फ्युजेरियममुळे असेल. त्यानंतर जीवाणूजन्य जर मर असेल तर ती आपल्याला कशी ओळखायची आहे? आपल्याला आपल्या कंदावर जिथे कुठे जखम झालेली असेल तर त्या जखमांवर काळ्या रंगाचं कोळशासारखं एकदम काळी वाढ तुम्हाला पाहायला दिसेल. ही जर अशी वाढ किंवा अशामुळे जर कंदकूज येत असेल तर ती जीवाणूजन्य आहे. मग आता आपण बुरशीजन्य दोन बघितल्या आणि एक जीवाणूजन्य कंदकूज बघितली. मग आता यांना आपल्याला सोल्युशन एकत्रितपणे तिघांचे सोल्युशन काय आहे तर आपल्याला फक्त जैविक नसून तर आपल्याला रासायनिकचा देखील वापर करायचा आहे. मग आता यामध्ये कसं आहे, जर जीवाणूजन्य करपा आहे तर आपल्याला कोसाइड व्हॅलिडाचा वापर करता येऊ शकतो. पाचशे ग्रॅम कोसाइड, पाचशे ग्रॅम पाचशे एम एल व्हॅलिडा असं कॉम्बिनेशन आपण देऊ शकतो आणि त्याच्या सहा दिवसाच्या गॅपने आपल्याला रूट मित्र किट रिचार्ज पॉवर जेलचा वापर करायचा आहे. मग आता हे करत असताना सूर्यप्रकाश कमी आहे, अशा वेळेस झाडामध्ये तेवढी ताकद किंवा अन्नद्रव्य तेवढं झाडाने बनवलेलं नाही आहे. मग अशा वेळेस जेव्हा झाडामध्ये अन्नद्रव्य बनवलेलं जात नाहीये किंवा कमी बनवलं जात आहे, मग अशा वेळेस झाडाला वरून अन्नद्रव्य देणं महत्वाचं आहे. ड्रीपद्वारे न देता वरून जर दिलं तर ते फायदेशीर ठरणार आहे. मग अशा वेळेस आपण कॅल्शियम बोरॉन झिंक साठी सीबी प्लसचा वापर करू शकतो. ड्रीपद्वारे द्यायची असल्यास आपण कॅलॉक्सिडचा वापर करू शकतो. तसेच फवारणीतनं आयसीएल कंपनीची जी फवारणीची चार ग्रेड्स आहेत त्यांचा देखील वापर आपण करू शकतो. त्यामध्ये आयसीएलचं स्टार्टर आहे, आयसीएलचं बूस्टर आहे, पिकवंट आहे आणि फ्रूट आहे. हे चार जी खतं आहेत तर त्यांचा एक दोनशे लिटर मध्ये एक किलोचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. सोबत आपल्याला सीबी प्लस वापरायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, पिकाला कॅल्शियम बोरॉन झिंकचा स्रोत मिळणार आहे जो जेन्युइन त्याला लगेच उपलब्ध होण्यासाठी मदत होईल आणि त्यासोबत एनपीके आणि ही खतं देखील मिळणार आहे. तर असं आपण दहा ते बारा दिवसाच्या गॅपने फवारणीतनं याचा वापर आपण करू शकतो. त्यानंतर आपलं ॲग्मोर इंकचं जे स्ट्रायगो श्रेणीतील उत्पादन आहे, ज्यामध्ये स्टार्टर किट आहे, ज्यामध्ये फ्रूट किट आहे, ज्यामध्ये हार्वेस्ट किट आहे आणि फ्लॉवर किट देखील आहे. तर आले हळद पिकामध्ये जो पिवळेपण आपल्याला जाणवतो आहे तर त्यामध्ये आपल्याला त्यासाठी स्टार्टर किटची मदत होणार आहे. तसेच कंदाच्या वाढीसाठी किंवा स्टंपच्या जाडीसाठी आपल्याला फ्रूट किटची मदत होणार आहे. तर त्यानुसार आपण त्याचा वापर करू शकतो. किटचा वापर करत असताना आपल्याला त्यासोबत कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा खतांचा वापर केला तरी चालेल. स्पेशली त्याची वेगळी फवारणी टाकण्याची गरज नाही.
जेव्हापासून आपण स्ट्रायगोची रेंज लॉन्च केली आहे, अगदी दहा ते पंधरा दिवसातच हजारो शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला आहे आणि त्याचे रिझल्ट देखील आमच्यापर्यंत आलेले आहे. तुम्हाला देखील त्याचा रिझल्ट जाणवलाच असेल, ज्यांनी वापरलं नसेल त्यांनी नक्की एकदा त्याचा वापर करून बघावा. आता जमिनीतील कंदकूजसाठी काय? तर जमिनीतील जसं आपण सुरुवातीला बघितलं, बुरशीजन्य देखील कूज आहे आणि जीवाणूजन्य देखील आहे. तर पहिले मी जसं तुम्हाला कोसाइड व्हॅलिडाचा डोस सांगितला, त्यानंतर सहा दिवसांनी रूटमित्र किट रिचार्ज पॉवर जेलचा, त्यानंतर सहा दिवसांनी आपल्याला ॲलिट अँट्राकॉल किंवा अशी काही कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिकचं कॉम्बिनेशन जसं रोको देखील आहे यांचा वापर आपण करू शकतो. फक्त लक्षात ठेवायचं आहे, पहिला डोस आपल्याला कोसाइड व्हॅलिडा, दुसरा आपल्याला रूटमित्र किट रिचार्ज पॉवर जेल, तिसरा आपल्याला परत एक रासायनिक ज्याच्यामध्ये एक कॉन्टॅक्ट आणि एक सिस्टमिक असेल, त्यासोबत आपल्याला सुडोग्रो वापरायचा आहे. कारण की सुडोग्रो मधील सुडोमोनास फ्लोरसन्स हा मुळांपासून आपल्या पातीच्या टोकापर्यंत देखील जाऊ शकतो. जीवाणूजन्य कंदकूज जी असते त्याच्यामध्ये मधल्या बाजूने अन्न आणि पाणी नलिकेवर, स्पेशली अन्न नलिकेवर हल्ला होतो. मग त्याच्यामुळे हळूहळू आपलं स्टंप पिवळा पडतो आणि नंतर खालपर्यंत ती सड जाते. मग यासाठी सुडोमोनास आपल्याला किंवा सुडोग्रो यासाठी मदत करणार आहे. मग त्यामुळे जर आपण थर्ड ऍप्लिकेशन ॲलिट अँट्रोकॉलचं करणार असू तर त्यामध्ये सुडोग्रो वापरायचा आहे. त्यानंतर चौथं किंवा पाचवं जे काही परत रासायनिक ऍप्लिकेशन आपल्याला जे करायची आहे त्यामध्ये आपल्याला बॅसिलस सबटिलिस म्हणजे पॅन्थराचा वापर करायचा आहे. तर पॅन्थरा का बरं वापरायचा आहे? कारण की पॅन्थरामुळे ज्या शत्रू बुरशींची वाढ होत असते तर ती ज्या जम्प ट्यूब असतात त्या जम्प ट्यूब ब्रेक करण्याची कॅपॅसिटी त्याच्यामध्ये असते. तसेच जी काही बुरशी आहे तिला देखील संपवण्याची ताकद या पॅन्थरामध्ये असते, त्यामुळे त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर यामध्ये एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की जे जीवाणूयुक्त तुम्ही उत्पादनं सांगत आहे ते रासायनिक सोबत सांगत आहे, तर ते कसं चालणार आहे? तर नेहमीच मी सांगत आलो आहे तुम्हाला प्रत्येक लाईव्ह मध्ये किंवा व्हिडिओमध्ये, जे जीवाणू आहेत त्यांना कोसाइड व्हॅलिडा किंवा जे जीवाणू नाशक आहेत त्यांच्यामध्ये अडचण आहे, त्यांना बुरशीनाशकासोबत किंवा कीटकनाशकासोबत अडचण नाही, त्यामुळे ते तुम्ही वापरू शकता. तसेच सध्याच्या अडचणींमध्ये हुमणीचा देखील प्रादुर्भाव खूप आहे. मग हुमणीचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा आलेली हुमणी आपल्या पिकाला डॅमेज करू नये यासाठी आपल्याला बायोबिटरचा वापर करायचा आहे, पाचशे मिली ते एक लिटर. त्यासोबत आपल्याला हमला घ्यायचा आहे आणि त्यासोबत आपल्याला व्हीबीएम स्पेशलचा देखील वापर करायचा आहे. हुमणीसाठीचा ऍप्लिकेशन आपल्याला सुरुवातीला पहिले दिल्यानंतर पंधरा दिवसात एकदा, नंतर महिन्यात एकदा, असे तीन ऍप्लिकेशन केले तरी सफिशियंट आहे. यामध्ये बायोबिटरमुळे काय होणार आहे की कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक पद्धतीने आतून बाहेरून ते पीक कडू होणार आहे. त्यामुळे हुमणी जवळ जरी आली किंवा इतर कीड जरी आली किंवा फळमाशी देखील आली, कंदमाशी देखील आली तर तिने ती डॅमेज करू शकणार नाही. तसेच कडूपणा आल्यामुळे ती तिथे अंडीच देखील घालणार नाही. त्यानंतर व्हीबीएम स्पेशल मधील व्हर्टिसिलियम बिवेरिया मेट्रेझम या बुरशांमुळे काय होणार आहे, ज्या काही शत्रू किडे आहेत, हुमणी आहे, अळी आहे किंवा इतर जे काही अडचणी असतील त्यांना जखमा करण्याची क्षमता यांमध्ये आहे आणि त्यांना रोगकारक बुरशांचा प्रादुर्भाव जसं ग्रीन मस्कंडाईन, व्हाईट मस्कंडाईन रोग त्या किडींना होण्यासाठी या व्हीबीएम बुरशा काम करत असतात. त्यामध्ये त्यांच्या जख-, झालेल्या जखमांमधून आपल्याला जसं हमला किंवा मिओथ्रिन किंवा इतर कीटकनाशक आपण वापरू तर ते मध्ये इझिली जातं आणि त्या किडी लवकर मरण पावते. तर यानंतर निमॅटोडमुळे जी येणारी अडचण, तर निमॅटोडमुळे जी सध्या अडचण येत आहे तर ती कशी ओळखावी आणि कोणते निमॅटोड त्यामध्ये असू शकतात? तर आले हळद पिकामध्ये तीन निमॅटोडचा प्रादुर्भाव जास्त आहे. लेसन निमॅटोड म्हणजे त्याला आपण प्रिटिलँकस म्हणतो, त्यानंतर बोरोइंग निमॅटोड जो रोडोफोलस सिमिलिस नावाने संबोधला जातो, आणि तिसरा आपला गाठी निर्माण करणारा रूट not nematode. या तिन्ही निमॅटोड पैकी जो रूट not nematode आहे तो आपल्याला ओळखायला सोपा आहे, कारण की तो मुळांवर गाठी करतो. पण आपल्याकडे जी सत्तर ते ऐंशी टक्के कंदची समस्या आहे किंवा कंदकुजीची समस्या आहे तर त्याच्यामधली समस्या निमॅटोडमुळे केलेल्या जखमा आणि त्याच्या आत शिरणारी बुरशी, पिथियम बुरशी, फ्युजेरियम बुरशी किंवा जीवाणूजन्य जी काही अडचण आहे या देखील निमॅटोडमुळे अडचणी येत असतात. मग अशा वेळेस आपल्याला लेसन निमॅटोड म्हणजे काय आहे की जो जे आपली रूट्स असतात किंवा झाडाच्या ज्या मुळी असतात त्याच्यावर तेलकट डागाप्रमाणे तुम्हाला स्पॉट्स दिसतील पांढऱ्या शुभ्र मुळांवर, तर ती अडचण आपल्याला लेसन निमॅटोडमुळे येतो, प्रिटिलँकस आपण ज्याला म्हणतो. त्यानंतर रोडोफोलस सिमिलिस जो आहे तो कंदावर तुम्हाला तेलकट डाग दिसतील, तर तो त्याच्यामुळे देखील आहे. आणि रूट not nematode म्हणजे गाठी. तर या निमॅटोड्समुळे झालेल्या गाठी किंवा जखमांमुळे देखील शत्रुपुरुषामध्ये लवकर शिरू शकतात. मग त्यामुळे हे होऊ नये यासाठी आपल्याला निमकाराचा वापर करायचा आहे. निमकाराचा वापर करत असताना पंधरा दिवसापासून महिन्यातनं एकदा असा आपण देखील करू शकतो. आता आपल्या पिकावर किती प्रादुर्भाव आहे हे आपण ओळखून त्याचा वापर ठरवायचा आहे. आता निमकारा का बरं, तर मार्केटमध्ये इतर उत्पादनं देखील सगळे सुंदर आहे, सगळ्यांचे रिझल्ट चांगलेच असतात, पण निमकारा थोडंसं इतर उत्पादनांपेक्षा पुढे आहे, कारण की यामध्ये एकूण पाच सूक्ष्मजीवांचा समावेश आहे. तर अशा प्रकारे सध्याच्या अडचणींमध्ये आपल्याला नियोजन करायचं आहे. धन्यवाद.